Jai India, Jai Bharat, Jai India, Jai Bharat.
Jai India, Jai Bharat. भारतामध्ये लोकशाहीचा सर्वात मोठा कुंभमेळा म्हणजेच निवडणूक डोळ्यासमोर आहे. दोन हजार एकोणीसची ही निवडणूक भारत भाग्यविधाता ठरणार आहे. भारतीय निवडणूक, भारतीय समाजव्यवस्था, भारताचं जीवन आणि भारतात राहणाऱ्यांचं जीवन गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून म्हणजेच एकोणीसशे पन्नास एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तर दोन हजार एकोणीसमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. या जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये आणि भविष्यामध्ये भारत हा पंच्याहत्तर वर्षाचा जवान झाला आहे. असं म्हणतात की पंच्याहत्तरव्या वर्षी वृद्धत्वाकडे वाटचाल होते, पण भारताची वाटचाल पंच्याहत्तर वर्षाच्या दिशेने झालेली आहे आणि आपण निर्विवादपणे पुढे जातोय. पण या सगळ्या घोडदौडेमध्ये खरंच भारताला आणि भारतीयांना लोकशाही कळालेली आहे का? भारताची परंपरा, सामाजिक परिस्थिती आणि इतिहास याच्यावर रोखठोक आणि सडेतोड विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत आलेले आहेत ज्येष्ठ पत्रकार देवेंद्र इनामदार सर. सरांचं मी स्वागत करतो. सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
मी आपल्याला काही प्रश्न विचारणार आहे. सर ज्येष्ठ पत्रकार आहेत, एक पत्रकार आणि त्यांच्या दृष्टिकोनातून येणारी निवडणूक आणि आपली सामाजिक परिस्थिती याच्यावर आपण सडेतोड विश्लेषण ऐकूयात. सरांना पहिला प्रश्न असा की सर, भारतीयांना आणि भारताला लोकशाही कळाली का? याच्यावर आपलं मत आपण प्रकट करावं.
खरं म्हणजे हे परखड मत सांगताना अनेकांना आवडणार नाही, तुम्हाला आवडेल का नाही माहीत नाही, पण कळाली नाही. त्याचं कारण आहे की लोकशाहीने दिलेला सगळ्यात मूलभूत अधिकार आपल्याला आहे मतदान.
बरोबर.
आपण ते देताना काय विचार केला पाहिजे हे मला नाही वाटत की आपण ज्या पद्धतीने तो जो अँगलने तो प्रश्न विचारलात की लोकशाही कळाली आहे का, तर माझं स्पष्ट मत आहे खूपशा लोकांना कळालेली नाही, मेजॉरिटीमधल्या लोकांना कळालेली नाही. माझ्या जातीतला माणूस, मला काहीतरी दोन पैसे मदत करणारा माणूस, माझ्या मुलीच्या लग्नात पैसे दिलेत, मला अडचणीत पैसे दिलेत आणि विकासाचं कुठलं काम केलं नाही, समाजाचं कुठलं काम केलेलं नाही, आम जनतेचं कुठलं काम केलेलं नाही, तरी तो एक कुठली तरी मग तो हिंदुत्वाचा विचार असेल, तो कधीतरी येतो असा असेल, एवढ्यावरच मतदान आपल्या देशामध्ये गेले अनेक वर्ष चालू आहे. आणि या वर्षीची निवडणूक तर त्या दृष्टीने अत्यंत धोकादायक अशी आहे असं मला वाटतं.
एकंदरीत हा सडेतोड सरांचं विश्लेषण आहे की भारताला अजूनही लोकशाही कळालेली नाही आहे आणि लोक चिरीमिरीच्या नादात किंवा पैशाच्या याच्यावर मतदान करतात, असं सरांचं हा एक सगळ्यात मोठा स्फोट म्हणता येईल विचाराचा. आणि सर असं का म्हणतायत याच्या मागे खूप मोठी पार्श्वभूमी आहे. सर, एकशे तीस कोटी लोकसंख्येचा हा देश, दर चाळीस किलोमीटरला इथे भाषा बदलते, बोली बदलते, पेहराव बदलतात, लोकांचं राहणीमान, विचारसरणी वगैरे सगळं बदलत बदलत जातं. पूर्ण जगाचं नेतृत्व करणारा हा भारत म्हणजे आपल्याला जर वाळवंट पाहायचं असेल तर आपल्याला सहारा वाळवंट पाहायची गरज नाही, राजस्थानमध्ये आपण वाळवंट पाहू शकतो. आपल्याला काळे लोक जर पाहायचे असतील तर आपल्याला आफ्रिकेला जायची गरज नाही, आपण खाली द्रविड, खाली आंध्र साईडला जर गेलो, कर्नाटक साईडला गेलो तर तिकडे त्या साधर्म असणारे लोक मिळतात. जपान किंवा चायनाला जायची गरज नाही, कारण की सेवन सिस्टर स्टेट कोहिमा, त्यानंतर शिलाँग, मेघालय वगैरे तिकडे आपल्याला त्या साधर्मासारखे लोक दिसतात. या सगळ्यांना एका सूत्रात बांधून घेणारं एकमेव धर्मग्रंथ म्हणा किंवा पुस्तक म्हणा किंवा सर्वोच्च सगळ्यांचं लाईफ एव्हिडन्स म्हणा, म्हणजेच भारतीय संविधान.
पण अतिशय सर शोकांतिका डोळ्यासमोर ठेवून असं म्हणावं लागतं की गेल्या चार ते पाच महिन्यापूर्वी भारताचं संविधान काही माथेपूर समाजकंटकांनी जाळलंय. जेव्हा संविधान जळत होतं तेव्हा त्या संविधानामधले असलेली फंडामेंटल ड्युटीज, नॅशनल राईट्स आणि आपले जे मूलभूत हक्क आहेत ते सुद्धा जळत होते. सर, लोकांना अजूनही संविधान कळालेलं नाहीये आणि ते का कळालं नाही याच्या मागे कोणाचा दोष आहे याच्यावर आपलं काय मत आहे सर?
एक तर यंत्रणा, राज्यकर्ते किंवा नेते जे प्रत्यक्ष सत्तेत नाहीत पण कुठल्या तरी समाजाचं, गटाचं, तरुणांचं, वृद्धांचं, एका विशिष्ट वर्गाचं नेतृत्व करतात, त्यांनी समजून सांगितलं पाहिजे.
बरं,
नाहीतर अट्टा असा असतो की माझ्या घरात भगवद्गीता असली पाहिजे, माझ्या घरात कुराण असलं पाहिजे, माझ्या घरात बायबल असलं पाहिजे, अमक्या संतांची गाथा असली पाहिजे. तसा आग्रह आम्ही का नाही धरत की माझ्या घरामध्ये संविधान असलं पाहिजे? ठीक आहे, मी नाही पूर्ण वाचणार, मी वा चार ओळी वाचेल, माझा मुलगा कधीतरी चाळून बघेल, माझ्या घरातलं कोणीतरी चाळून बघेल. पण दुर्दैव असं की खूप जणांच्या घरात संविधान नाही, संविधानाचे अधिकार काय संविधानाने दिले ते माहिती नाही. तरीही संविधान कोणीतरी माथे फिरून जाळलं, त्याच्यामुळे संविधानातला विचार जाळणारा नाही.
अगदी बरोबर सर,
संविधानाचे हक्क आम्हाला माहीत नसले तरी किमान काही प्रमाणामध्ये संविधानामुळं आज पिची पिचलेला, वंचित असलेला माणूस डोकं वर काढतोय. आणि तो कोण डोकं वर काढतोय? ज्याला थोडं शिक्षणातून, सजगतेतून काहीतरी भान आलंय तो माणूस. पण अजूनही एक मेजॉरिटी वर्ग असा आहे की ज्याला संविधान, संविधानानं मला दिलेले अधिकार हे माहिती नाहीत. म्हणून रेशन कार्ड साधी अगदी किरकोळ गोष्ट ती सुद्धा दुर्लक्षित होणारा समाज आपल्याकडे आहे मोठ्या प्रमाणात.
बरोबर. सर, एकंदरीत तुमचं वय साठपेक्षा जास्त आहे, देशाचं वय पंच्याहत्तरच्या जवळपास आहे. तुम्ही पूर्ण भारताचा इतिहास हा आणि भविष्य घडत घडत पाहिलेला आहे. तुम्ही नेहरू काळातलाही भारत पाहिलाय आणि आज मोदी काळातलाही भारत तुम्ही पाहताय. सर, काय वाटतंय सर, तेव्हाचा भारत आणि आजच्या भारत याच्यामध्ये काय बदल झालाय नेमका?
नेहरूंच्या काळातला तर फार आठवत नाही, त्याकाळी मी तसं लहान होतो.
हम्म
इंदिराजींच्यापासून बघतोय, पण एकाही सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने लोकशाही राबवायला पाहिजे होती, या देशातल्या खालच्या वर्गाला वर आणण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते केले नाही.
हम्म हम्म
काँग्रेसचं सरकार असेल, नंतरच्या काळात आलेलं जनता दलाचं सरकार असेल, यातला सगळ्यात मोठा काळ तर काँग्रेसनेच या देशावर सत्ता राबवलेली आहे, त्यांच्या अनेक पिढ्या सत्तेमध्ये होत्या.
बरोबर.
आता आलेलं भाजपचं सरकार तर जास्तच भयावह आहे त्या मानाने. ज्या पद्धतीने ते थेट संविधानालाच आव्हान देऊ पाहत आहेत आणि संविधानाच्या जागेवर आणखी काहीतरी आणू पाहत आहेत, ती सगळ्यात धोकादायक बाब आहे. तर मुद्दा असा आहे की या लोकांनी फक्त आश्वासनं दिली, एकाही नेत्याकडे दूरदृष्टी नाही, एकाही सत्ताधाऱ्यांकडे दूरदृष्टी नाही. हे गाव पातळीवरच्या ग्रामपंचायतीपासून देशपातळीवरच्या संसदेपर्यंत हेच दिसून येतं. स्वतःचा फायदा करणं, खासदारांनी स्वतःचे पगार वाढवण्यासाठी ठराव आणणं, आमदारांनी स्वतःचे पगार वाढवण्यासाठी ठराव आणणं आणि स्वतःला बंगला चांगला कसा मिळेल, स्वतःच्या सोयी कशा वाढतील, मोबाईलचं बिल मला जास्त कसं मिळेल, एवढ्यावरच सगळ्या लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत लक्ष केंद्रित केलं. त्यामुळे सम सर्वसामान्य मतदार या सगळ्या गोष्टींपासून दूर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही जो प्रवाह पाहिलाय आणि एकंदरीत विश्लेषण केलंय की सत्ताधारी आणि राजकारण्यांनी चांगल्या पद्धतीने जर संविधान राबवलं असतं तर आजचा जो वेळ आहे, काळ आहे, तो अजून चांगला राहिला असता. आणि सरांनी बोलता बोलता एक महत्त्वाचा विषय इथे मांडला आहे की काँग्रेसचं सरकार पन्नास वर्षापेक्षा जास्त त्यांनी सत्ता उपभोगली. सध्याचं जे आहे बी जे पी, भारतीय जनता पार्टीचं सरकार, हे खूप भयावह आहे. संविधानाला चॅलेंज करताय वारंवार, प्रत्येक ठिकाणी पाहतायत की संविधान कसं उलथवून टाकता येईल. पण या संविधानकारांनी आणि संविधान लिहिणाऱ्या आणि घटना निर्मिती करणाऱ्या तज्ज्ञांनी, विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी ती कृती तयार करून दिलेली आहे, संविधान असं दिलेलं आहे की ती बदलता येणं शक्य नाही आणि बदलूही नाही. हेच सगळ्या भारतीयांच्या चरणी प्रार्थना आहे, कारण की we the people of India, आम्ही भारताचे लोक, भारताचे लोकांनाच ती अर्पण केलेली घटना आहे आणि त्या भारतीय लोकांनी ते समजून घेतली पाहिजे.
अर्पण केलेली
आणि प्रत्येकाच्या घरी जसे भगवद्गीता, कुराण, बायबल असतं, ते प्रत्येकाच्या घरी संविधान असावं आणि ते असून फायदा नाही तर ते आचरणात आणावं, हा महत्त्वाचा उद्देश आहे.
आचरण.
सर, अतिशय पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की सर, एकशे तीस कोटी लोकसंख्येचा देश आणि फक्त दोनच पक्ष सत्तेत, काँग्रेस आणि बीजेपी, असं का सर? आम्ही दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसला कंटाळलो, आम्ही बीजेपीच्या मागे गेलो, आता आम्ही बीजेपीला कंटाळलो तर पुन्हा काँग्रेसच्या मागे जायचं का?
देशव्यापी स्वरूपामध्ये भाजपही आत्ता आत्तापर्यंत नव्हता, दोन खासदार असलेला तो पक्ष, परंतु मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सगळे फंडे वापरले.
बरोबर, हम्म,
खरं म्हणजे बोलू नये, पण मीडियाचाही त्यांनी त्यांच्या पद्धतीने वापर करून घेतला.
बरोबर,
आणि माझी माहिती अशी आहे की दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी बी जे पीने अमेरिकेमध्ये अध्यक्षपदाच्या निवडणुका लढविण्याचं कॅम्पेनिंग करणाऱ्या ज्या व्यावसायिक कंपन्या आहेत अशा कंपन्यांना त्यांनी काम दिलं होतं.
हम्म हम्म
त्यांनी काही महिन्याआधी भारतभर सर्वे केला आणि मग त्यांनी सांगितलं की अमेरिकेत अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी माणूस जो आहे त्याच्यावर फोकस केला पाहिजे, पक्ष नाही. तोपर्यंत आपल्याकडे आत्तापर्यंतच्या प्रचारात असं नव्हतं, पक्ष फोकस केला जायचा.
बरोबर आहे सर,
आणि मग त्या कंपनीचं ऐकून सुरुवातीच्या काळात दोन हजार चौदाचं बोलतोय, जाहिराती होत्या बी जे पीच्या की अबकी बार भाजप सरकार.
बरोबर. बरोबर आहे.
आणि जेव्हा त्या कंपनीने यांना शिफारसी केल्या आणि यांना त्या पटल्या, मग ते अबकी बार भाजप सरकार जाहिराती बाजूला गेल्या आणि अबकी बार मोदी सरकार या जाहिराती झळकायला लागल्या. सगळा मीडिया दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या सहा महिने आधीपर्यंत सातत्याने मोदी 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 एवढं एकच वाजवत होता की त्यांनी चहा कसा विकला, त्यांचे चहाचे मित्र हिमालयात कसे गेले. म्हणजे शेवटी ते ग्लोबलची जी याची जी गोबेल्सची नीती आहे की दहा वेळा तुम्हाला खोटं वाजवून सांगितलं की ते खरं पटायला लागतं, त्या पद्धतीचा वापर करून ते सत्तेमध्ये आले. आणि आत्ताही सध्या सगळे मीडिया जर आपण पाहिले तर तेच दिसतं.
एकंदरीत गोबेल्स नीती म्हणजेच हिटलर, हिटलरच्या याचा तो प्रचारतंत्र होता आणि एखादी चुकीची गोष्ट जर दहा वेळा ती हॅमर होत असेल कानावर तर ती सत्य मानावी असं ते एक प्रचारतंत्र होतं. आणि त्याचनुसार गेल्या गेल्या आणि आता विद्यमान सरकारने हेच काम केलंय. सर, तेव्हाचा नारा दोन हजार चौदाचा असा होता की अबकी बार विद्यमान सरकार, असं काहीतरी, मी नाव घेणार नाही पण इथं म्हणायची वेळ ती येते.
हम्म.
पण आता मी असं म्हणेल की अबकी बार गलती मत करना मेरे यार. त्याच्यामुळे अबकी बार विचारपूर्वकच आपल्याला बटन दाबायचं आहे. तुम्ही कोणालाही मतदान करा, पण मतदान करा. याच्यावर सर आपण जाहीर बोलावं की मतदानाचं महत्व काय.
मतदान तर केलंच पाहिजे आणि कोणाला करा, अगदी कोणालाही करा असं मी अजिबात म्हणणार नाही. तुम्ही त्या माणसाला जोखा.
खाली जाऊन दहा रुपयाची गाडीवाल्याकडून आपण भाजी घेताना दहा रुपये त्यांनी सांगितलं तर आपण म्हणतो सातला दे, पाचला दे, तिथे आपण भाव करतो. ही डाग लागलेला आहे, हिला कीड पडलेली आहे का हे बघतो. तर तुम्ही तुमचं नेतृत्व करणारा, तुमचं प्रतिनिधित्व देशाच्या सत्तेत करणारा माणूस निवडणार आहात, तिथे तुम्ही पारखणार नाहीत. तिथे पारखलं पाहिजे, हा माझा नातेवाईक आहे, हा माझ्या धर्माचा आहे, हा माझ्या धर्माचं बोलतोय, हे तुम्ही विसरून जा. हा विकासाचं काय बोलतोय आणि आज काय बोलतोय हे फारसं लक्षात घेऊ नका. काल त्यांनी काय केलं विकासाचं हे लक्षात घ्या, त्यात गुण द्या आणि तुमचे गुण ज्याला जास्त मिळतील त्याला मतदान करा असं मला वाटतं मित्रांनो.
अगदी एकंदरीत सर म्हणतायत की मतदान करताना एकच लक्षात घ्यायचं आहे की तो भारतीय भारतीय या विचारधारेवर काम करणारा असेल का. जसं आपण भाजी घेताना भावताव करतो, तिला पारखतो, चोखून घेतो, त्याच पद्धतीनं आपला जो रिप्रेझेंटेटिव्ह आहे लोकसभेमधला तो आपल्यासाठी तिथे जाणार आहे. त्याच्यामुळे जात आणि धर्माच्या पुढे जाऊन विचार करायचा आहे आणि एक चांगला माणूस आपल्याला तिथे पाठवायचा आहे, तेव्हाच जाऊन आपण खऱ्या अर्थाने महासत्ता होऊ, असा एकंदरीत यामागचा दृष्टिकोन आहे. सर, एकंदरीत अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे तो महत्त्वाचा, की गेल्या पाच वर्षामध्ये परिस्थिती एवढी भयावह झाली आहे की समाजसुधारक असतील, चांगले पत्रकार असतील जे घटनेला धरून पत्रकारिता करतात, किंवा नवनिर्मितीचं कार्य करणारे लोक असतील, यांना खूप त्रास झाला आहे सर. भारतामध्ये सगळ्यात जास्त काही पत्रकारांची हत्याही झाली आहे आणि काही समाजसुधारकांना गोळ्या घालून मारण्यातही आलेला आहे सर, त्यांचे मारेकरी अजूनही पकडले गेलेले नाही आहेत. सर, एकंदरीत आपली भारतभूमी ही संतांची आहे, महंतांची आहे, समाजसुधारकांची आहे, पण त्यांच्यावर जर जीवघेणे हल्ले होत असतील तर हे काय आहे सर, घोतक हे कशाचं आहे?
ज्या विचाराच्या लोकांनी हे हल्ले केले आहेत त्यातलं बहुतेक सगळं आत्ता आत्ता बाहेर येत आहे. त्याच विचाराचं सरकार सत्तेमध्ये राज्यात असेल, त्याच विचाराचं सरकार देशात असेल, कसे पकडले जातील ते मारेकरी?
बरोबर बरोबर
ज्या माणसांनी उभी हयात एका विचाराला वाहून घेतली, असे कॉम्रेड पानसरे असतील, कलबुर्गी असतील, या माणसांनी सगळी हयात घालवली आणि त्यांच्या विचारांची ताकद बघा, त्यांना यांनी मारलं, यांचा भ्याडपणा एका बाजूला बाजूला ठेवू, पण त्यांच्या विचारांमध्ये एवढी ताकद होती की यांना तिथे शस्त्र घ्यावं लागलं.
बरोबर सर.
आणि मग कलबुर्गी गेले असतील, पानसरे गेले असतील, त्यांचे विचार जाणार नाहीत, त्यामुळे एकाला मारून यांचा हेतू साध्य होणार नाही असं मला वाटतं.
सर, अतिशय महत्त्वाची तुम्ही इथं टिप्पणी केलेली आहे. पण अजून एक सर गोष्ट लक्षात अशी आली आहे की गांधीला सुद्धा आता लेटेस्ट गोळ्या घातल्यात सर.
होय,
म्हणजे सत्तेचे अठ्ठेचाळीसला तेव्हाही गोळ्या घातल्या होत्या, पण गांधीला दोन हजार एकोणीस मध्ये गोळ्या घालाव्या लागतात. गांधी मरतच नाही सर. गांधी काय आहे, तुम्हाला समजलेला गांधी काय आहे?
गांधी मरणारच नाही, कारण जी माणसांनी काहीतरी आयडिओलॉजी पेरलेली आहे, ते अगदी अलीकडच्या असेल किंवा अगदी आधीच्या काळातही असेल, की ज्यांनी काहीतरी पेरलंय आणि अनेक माणसांनी स्वतः झोकून दिलंय त्यात, मग त्यात तो फाटका माणूस असेल, त्यात तो करोडपती माणूस असेल, गांधींच्या विचाराने प्रेरित होऊन तो आश्रमात झाडू मारायचं काम करतो. अशी अनेक उदाहरणं मोठ्या माणसांची, श्रीमंताची आहेत. अशी अनेक उदाहरणं फाटक्या रस्त्यावरच्या माणसांची आहेत.
आणि ते विचार पटले म्हणून तो ते करतो आहे. तेव्हा गांधींचे विचार मरू शकत नाहीत. गांधींच्या विचाराच्या बाबतीत काही मतभेद असू शकतात, माझ्याही मनात काही मतभेद आहेत, पण ज्या चांगल्या गोष्टी गांधींनी समाजामध्ये रुजवायचा प्रयत्न केल्या त्या काही प्रमाणात रुजल्या, त्यामुळे आजही गांधी वंदनीय आहेत.
बरोबर.
आणि गांधींच्या फोटोला गोळ्या मारून ही त्यांच्यामधलं त्यांनी सत्तेचा मस्तीचा उन्माद दाखवून दिलेला आहे. त्यांची कीव करण्यासारखं आहे, त्यांचा राग येण्यासारखं काही नाही त्याच्यामध्ये.
एकंदरीत आपण महत्त्वाच्या वळणावर चाललोय आणि ही चर्चा अतिशय रोमांचकारी होतीये, रोचक तथ्य याच्या समोर येत आहेत. सर, पुढचा प्रश्न महत्त्वाचा असा की मनमोहन सिंगांचं सरकार आणि आजचं नमोंचं सरकार, नरेंद्र मोदींचं सरकार, काय वाटतंय सर या दोन सरकारमध्ये? एक सरकार ज्याने भारताची जी डी पी सात टक्क्याच्या वर नेली होती, सेवन पॉईंट वर आपण गेलो होतो, आणि सध्या विद्यमान सरकार साडेसहा ते पावणे सातच्या जवळपास आहोत. नोटबंदी व्यर्थ गेली असं विविध जाणकार म्हणतायत, आपणच नाही, जी एस टीलाही विरोध झालेला आहे भरपूर. आपलं काय मत आहे सर याच्यावर?
एकतर मनमोहन सिंग हे अत्यंत हुशार होते, त्यांच्या ज्ञानाबद्दल जगभर दुमत नव्हतं. अर्थशास्त्रामधला प्रचंड विद्वान माणूस होता आणि बोलत कमी होते म्हणून त्यांच्यावर मौनी बाबा वगैरे टीका झाली आणि त्या त्या पक्षातल्या मर्यादा असतातही, पण त्या माणसाचं कर्तृत्व मोठं होतं, त्यामुळं त्यांनी तो जी डी पी उंचावला. आणि आज अशी परिस्थिती आहे की या सरकारमध्ये फारसे उच्च विद्याविभूषित जी लोकं होती, शिकलेली लोकं होती, एखाद्या प्रश्नाबद्दल अभ्यास करून समजून घेणारी लोकं होती, अशी या सरकारमध्ये फारशी मंडळी नाहीत. केवळ बोलबच्चनगिरी करणं, अगदी आपल्या बोलीभाषेतला शब्द जर वापरायचा तर अशी माणसं आहेत. त्यामुळे त्यांना विकासाकडे जाण्याचं जायचं घेणं देणं नाही. एखादा गारुडी किंवा नजरबंदी हा शब्दप्रयोग नाहीच, नजरबंदी नसते, पण आपला बोलीभाषेत वापरू हे नजरबंदी करायचा खेळ करायचा आणि टाळ्या लोकांच्या घ्यायच्या आणि स्वतःच्या पोळ्या भाजून घ्यायच्या, हा प्रकार मोदी सरकारच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. मोठी मोठी आश्वासनं दिली, त्यातली किती पुरी झालीत किती झाली नाहीत हे सगळ्या लोकांना माहिती आहे. तरी पुन्हा एकदा वारंवार मोदींनी खूप काही केलं असं वाजवून आणि त्याला माध्यमांचा आधार घेऊन हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळं मनमोहन सिंगचं सरकार निश्चितच या सरकारच्या तुलनेत उजवं होतं असं म्हणायला हरकत नाही.
एकंदरीत सरांनी सरांची निर्भीड आणि रोखठोक भूमिका मांडत असताना आम्ही दोघंही काही काँग्रेस पक्षाचे नाही आहोत. सर ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि सरांचा दृष्टिकोन काय आहे हा मला जाणून घ्यायचा होता. कोणत्याही पक्षाचे आम्ही समर्थक नाही आहोत. जो जो लोकशाहीला मजबूत करेल, संविधानाला मजबूत करेल, आम्ही त्यांच्यासोबत उभे आहोत, हा त्याच्या मागचा उद्देश होता. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. सर, एकंदरीत अतिशय भारताच्या काही असे भाग आहेत की जिथे लोकशाही काय आहे हे अजूनही कळालेले नाही आहे. म्हणजे तिथे संविधान कार्यरत आहे की नाही हा एक प्रश्न पडतो. जसं की नक्सलाइट एरियाज असतील किंवा आपण सेवन सिस्टर स्टेट तिकडे गेलो, किंवा काश्मीरमध्ये जर गेलो तर लेटेस्ट उदाहरणं आहेत, पुलवामाचा हा हल्ला पण सुद्धा आहेत. सर, याला जबाबदार यंत्रणा म्हणावी जी बरोबर पद्धतीने राबवली गेलेली नाही की लोकांचा त्यांना प्रतिसाद मिळाला नाही, याच्यावर काय आपलं?
नाही, पोचूच शकलेलं नाही. अनेक भागांमध्ये आपलं सरकार, तुम्ही जसं पंच्याहत्तर वर्ष अगदी वृद्धेकडे निघाली आपली लोकशाही, म्हणजे परिपक्व झाली आहे, तरी आपण अजून त्या लोकांपर्यंत पोहोचलो नाही. का फोफावतोय नक्षलवाद? आदिवासींना कशासाठी त्यांची सहानुभूती वाटते? तर आम्ही पोहोचलो नाही, गावात आम्ही रस्ते नेले नाही, गावात आरोग्याच्या सुविधा नेल्या नाही, शाळा नाहीत. आणि मग जेव्हा नक्षलवादी ती येतात आणि पुन्हा शाळा नसताना, सोयी नसताना सरकारी अधिकारी येऊन तिथे दडपशाही करणार आदिवासींवर, जंगल त्यांची मालमत्ता आहे, तिथे तो गेला तर त्याला तुम्ही तुरुंगात टाकायची, पोलीस कोठडीत टाकायची भीती देणार, त्यापासून वाचवणारा नक्षलवादी त्याला जवळचा वाटतो सरकारपेक्षाही. तर तुम्ही विकास तिथे पोहोचवला असता तर नक्षलवाद तिथे पोहोचला नसता. आम्ही नाही पोहोचवू शकलो. का उत्तर पूर्वेकडच्या राज्यांच्या लोकांना वाटतं की भारतीयांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये का सहानुभूती नाही, रोजगाराच्या संधी नाहीत, विकास नाही, म्हणजे अत्यंत वाईट अशी परिस्थिती अनेक राज्यांमध्ये आहे. आणि त्यामुळे त्यांच्या मनामधली जी चीड आहे, जो संताप आहे, तो अशा पद्धतीने व्यक्त होणं स्वाभाविक आहे. तो दूर करायचा असेल तर दडपशाहीपेक्षा त्यांच्यापर्यंत विकास पोहोचवला पाहिजे. आणि जम्मू काश्मीरचं उदाहरण म्हणाल तर ते उत्तर पूर्वेकडच्या लोकांच्या दृष्टीने थोडं वेगळं आहे. जम्मू काश्मीरमधला सामान्य माणूस आजही सच्चा भारतीय आहे. तो स्वतःला ना हिंदू म्हणून घेतो ना मुस्लिम म्हणतो. बहुतेक काश्मीरमधल्या माणसांचं जगणं हे पर्यटनावर अवलंबून आहे. आलेला पर्यटन त्याच्या दृष्टीने देव असतो. मग तो तुम्ही कुठल्याही भाषेत त्याला देव म्हणा, अल्ला म्हणा, ईसा मसीह म्हणा, तो त्याला देवत्वाचीच वागणूक देतो, त्याच्याशी आदराचीच वागणूक ठेवतो. केवळ मुठभर लोकांनी पाकिस्तानच्या इशाऱ्यावर, दहशतवाद्यांच्या इशाऱ्यावर काहीतरी केलं म्हणून जम्मू काश्मीर हा सगळा किंवा जम्मू काश्मीरमधला सगळा मुसलमान हा देशाच्या विरोधी असं मानणं अजिबात मला पटत नाही आणि मला तसं वाटतही नाही. सामान्य माणूस हा अजूनही सच्चा भारतीय आहे जम्मू काश्मीरमध्ये.
एकंदरीत आपण पाहिलंय की पृथ्वीवरचा स्वर्ग किंवा भारतातला स्वर्ग जर असं म्हणलं जातं ते जम्मू काश्मीर आहे. आणि सरांनी एक महत्त्वाचा विचार तिथे असा व्यक्त केला आहे की तिथेही नागरिक भारतीय आहेत, जेवढे भारतीय पूर्ण भारतामध्ये राहतात आणि सिस्टम राबवल्या गेलेलं नाही आहे, व्यवस्थित प्रकारे तिथं हाताळल्या गेलेलं नाही यंत्रणा, म्हणून कदाचित असं आपल्याला आजचं चित्र दिसतंय. सर, सगळ्यात जास्त युवक येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत. जवळपास नव्वद लाखापेक्षा जास्त युवक यावेळेस मतदान करतील असा एक इलेक्शन कमिशनना सध्या आकडा दिलेला आहे. तरुण सगळ्यात जास्त यावेळेस मतदान करणार आहेत. सर, या तरुणांना, मतदान करणाऱ्यांना आपला काय मेसेज राहील सर?
एकतर तरुणांचा देश अशीच आपल्या देशाची असं ओळख होते आहे, जसं आपण आता म्हणलात तसं. पण तरुणांनी भावनेच्या आहारी जाऊ नये.
वाजवून पाहावं नाणं, जे खणखणीत वाटेल तेच करावं. केवळ उथळ एखाद्या नेत्याची भाषणं, मग तो कुठल्या धर्माचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्याही विचारांचा असेल, की ती उथळ भाषणं ऐकावीत, ती आपल्या मोबाईलमध्ये साठवावीत आणि तीच तीच पुन्हा ऐकवावीत. तर हे धर्म, देश, समाज, जातवाद, प्रांतवाद याच्या पलीकडे जाऊन कोणी विचार करत आहे का, ही सजगता तरुणांच्यामध्ये आली पाहिजे. आज तरुण सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर करतोय, पण तो वापर तो चांगल्या गोष्टी पसरवण्यासाठी, चांगल्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी थोडा कमी करतोय याची खंत वाटते. तर त्यांनी ते पाहावं, त्यांनी तुलना करावी की एखाद्या पक्षाचा एखादा लोकप्रतिनिधी कसा वागतोय, दुसऱ्या पक्षाचा कसा वागतोय, पाच वर्षापूर्वी ज्याला निवडून दिलं त्याची मालमत्ता आज किती वाढली आहे, वाढली तर त्याच्याकडे ते मालमत्ता वाढण्याचे काही स्रोत आहेत का उत्पन्नाचे, काय काय व्यवसाय आहेत त्याचे. नाहीतर पाच वर्षामध्ये पाच पटीने संपत्ती वाढलेला एक उमेदवार आपल्याही औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात आहे, कशी वाढते एवढी संपत्ती? तेव्हा हे सगळं तरुणांनी विचार केला आणि धर्म, जात, प्रांत, भेद हे सगळे भेद सोडून खऱ्या अर्थाने सगळ्या धर्मांच्यासाठी किंवा धर्म हा विषय बाजूला ठेवून सगळ्या वंचितांसाठी, पीडितांसाठी कोण काम करणार आहे याचा विचार केला पाहिजे. काही पक्ष असे आहेत त्यांच्याकडे विचारधाराच नाही. तुम्हाला साधी धर्मदाय आयुक्तामध्ये जाऊन एक संस्था रजिस्टर करायची असेल तर घटना आणि कार्यक्रम द्यावा लागतो. असा घटना आणि कार्यक्रम नसलेले पक्ष आहेत जे काही वर्ष महाराष्ट्राच्या सत्तेत होते, आज केंद्राच्या सत्तेतले सहभागी आहेत, असंही आहे. तेव्हा ती घटना पाहिली पाहिजे, त्या पक्षाची आयडिओलॉजी पाहिली पाहिजे आणि तो पक्ष कुणाला उभं करतोय, कुठून तरी आयात करतोय, कोणीतरी श्रीमंत माणूस आहे दुसऱ्या पक्षातून घेतोय, त्याला उभा करतोय, त्याच्याकडून पैसे घेतो, हे सगळं तपासून तरुणांनी योग्य त्या माणसाला मतदान केलं पाहिजे, तरच या देशामधली लोकशाही पुन्हा एकदा सशक्त होण्याच्या दिशेनं वाटचाल करील असं मला वाटतं आणि या देशातला तरुण ते करील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
सर, एकंदरीत आपण तरुणांना एक संदेश दिला आहे मतदानाबद्दल, लोकशाहीबद्दल. सर, आपण जास्तीत जास्त काळ आपला चळवळीमध्ये आणि पत्रकारितेमध्ये घातला आहे. आपण निर्भीड आणि निष्पक्ष विचारासाठी मा सर्वमान्य आहात. सर, एक ज्येष्ठ पत्रकार व्याख्यानामध्ये मी त्यांच्या व्याख्यानाला गेलो होतो तेव्हा त्यांचं नाव घेणार नाही ते, पण त्यांनी असा एक इशारा दिला होता की जर दोन हजार एकोणीसमध्ये पत्रकार शांत राहिले तर लोकसभेच्या किंवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये पत्रकारितेचा मुर्दा पडणार आहे. सर, एकंदरीत आपले पत्रकार खरंच विकल्या गेलेले आहेत का? मी अतिशय जबाबदारीने भान ठेवून हे वाक्य विचारतोय, कारण की सगळीकडे असं म्हणतात की मीडिया विकला गेलेला आहे, विकला गेलेला आहे. एकंदरीत आपलं काय मत आहे सर याच्यावर सडेतोड आपण बोलावं की पत्रकार आपली भूमिका का घेत नाहीये आणि जे घेत आहेत त्यांना का त्रास होतोय?
मुळात आता माध्यमांमधली बदललेली सगळी रचना आणि सिस्टीम ही त्याला जबाबदार आहे. एक पंचवीस तीस वर्षापूर्वीपर्यंत पत्रकारिता करणं, वर्तमानपत्र चालवणं हे एक मिशन होतं की एक विचाराला घेऊन, लोकांचे प्रश्न घेऊन मी ती पत्रकारिता चालवणार आहे. जसं पुण्यातलं एक प्रसिद्ध दैनिक अत्यंत छोट्याशा खेडेगावातून लोटा तांब्या घेऊन आलेल्या माणसाने सुरू केलं. आज ते महाराष्ट्रात बऱ्यापैकी मोठं दैनिक आहे. त्यांनी लोक कचऱ्यांचे फोटो छापणं, बाजारभाव छापणं, तेव्हा लोक हसले की हे असले कुठं वर्तमानपत्राचे विषय आहेत का. तर त्या काळात औरंगाबादचंही मराठवाडासारखं दैनिक अनंतरावांनी लोकांचे प्रश्न, हैदराबाद मुक्तीसंग्रामातले, मराठवाडा मुक्तीसंग्रामातले प्रश्न हे सगळे मांडले. तेव्हा त्यांनी नफ्या तोट्याचा विचार केला नाही. आजची बहुसंख्य नाही, सगळीच माध्यमं, मग ती मुद्रित माध्यमं असतील, इलेक्ट्रॉनिक माध्यमं असतील, त्याचा मालक सांगतोय हे माझं प्रॉडक्ट आहे, मला याच्यातून नफा पाहिजे, मी मिशन म्हणून हा धंदा करत नाही, हा मी धंदा म्हणून करतोय. आणि मग पत्रकार कोण आहे तर तो त्याच्याकडे काम करणारा. भांडवलदारीचा इकडे मोठ्या प्रमाणात कसा उदय झाला की कारखानदार सांगतो की तुला हे पन्नास साबणं तुझ्या एवढ्या वेळेत बनवावे लागतील तर तुला तुझा पगार मिळेल.
बरोबर.
तेच आज वर्तमान माध्यमांच्या क्षेत्रात झालंय की तू पत्रकार आहेस. पूर्वी पत्रकारित संपादकीय विभाग आणि जाहिरात विभाग यांच्यामध्ये एक मोठी दरी होती, काही एक जोड असली त्याच्यामध्ये तरी. आज असं नाही, पत्रकाराला त्याच्या मालकाला रेव्हेन्यू आणून द्यावा लागतो. आणि पत्रकार काही काळापूर्वी हे करू शकत होता, थेट पत्रकार विकला का, विकला गेलाय का, तर काही प्रमाणात हे होतं काही वर्षापूर्वी. पण झालं असं आता की मालकांच्या हे लक्षात आलं माध्यमांच्या की माझा पत्रकार परस्पर विकला जातोय आणि त्याला पाहिजे ते छापतोय, मग मी जर थेट हे प्रॉडक्ट त्या ज्याला विकलं जायचं आहे त्याच्या दारात घेऊन गेलो, त्याच्याकडून माझ्यासाठी रेव्हेन्यू आणला, तर हा मधला पत्रकार बाजूला जाईल, त्याला मी पगार देतोय ना. मग आता पत्रकारच नाही, माध्यमं असा शब्द वापरावा लागेल. आणि माध्यमं खरोखर विकली गेलेली आहेत, माध्यमं खरोखर जो पैसा देईल त्याच्या पाठीशी जात आहेत, पण त्यालाही पर्याय नाही. <coughs> सगळ्याच टोकावर भांडवलशाही आपले पाय पसरवते आणि ते हळूहळू सुरुवात केली काँग्रेसनी आणि बी जे पीने त्याला अगदी टोकावर नेऊन ठेवलं असं म्हणायला लागेल.
सर, न पत्रकारांना एक पत्रकार म्हणून आपला मेसेज काय आहे सर, चांगल्या पत्रकारांना?
काय मेसेज देणार आता? पत्रकार हा इतके हात बांधलेला चोहोबाजूंनी आजच्या घडीला असा आहे की त्याला काही मेसेज द्यायचं तर तो त्याला मेसेज न वाटता तो शहाणपणा शिकवतोय हा असं वाटण्याचा धोका आहे. पण मला असं वाटतं की ठीक आहे, परिस्थिती आहे, मालक सांगेल ती लाईन पत्रकारांना घ्यावी लागेल, मग तो मुद्रित माध्यम असेल, इलेक्ट्रॉनिक माध्यम असेल, मग ती लाईन घेतानाही आपापल्या परीने आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम, सर्वसामान्यांचे प्रश्न आणि खरोखरच उघडकीला आणता आलं तर काही या धर्मांधांचं, या भ्रष्ट नेत्यांचं ढोंग उघडकीस आणण्याचा प्रयत्न सरासरी सर्रास करता येणार नाही. तुम्हाला जे शक्य आहे ते सगळ्यांनी मिळून आपण, तुम्हाला म्हणण्यापेक्षा आपण ते थोडं थोडं मिळून आपण सगळ्यांनी केलं तर मला वाटतं बऱ्यापैकी वचक पुन्हा माध्यमांचा निर्माण व्हायला वेळ लागणार नाही.
एकंदरीत ही प्रदीर्घ चर्चा इथे आपण समाप्तीकडे नेतोय. आपण भारत पाहिलाय, भारत घडताना पाहिलाय, भारत सुधारताना पाहिलाय आणि भारत बिघडताना पाहिलाय. या तिन्ही मुद्द्यावर सर तुम्ही आम्हाला इथे खूप महत्त्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. एक सडेतोड आपली चर्चा याच्यावर झालेली आहे. पाहत रहा जय इंडिया, जय भारत. धन्यवाद.
नमस्कार.
जय इंडिया, जय भारत, जय इंडिया, जय भारत.